नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 31, सृष्टी विस्ताराचे वर्णन. श्री गणेशाय नमः. शौनक म्हणाले, सूतजी, आता आम्हाला देव, दैत्य, गंधर्व, राक्षस, सर्प यांच्या उत्पत्तीविषयी विस्ताराने सांगा. सूत म्हणाले, ऋषींनो, ब्रह्माजींच्या आज्ञेनुसार दक्ष प्रजापतीने आपल्या मनानेच सृष्टी निर्माण केली, पण तिचा विस्तार झाला नाही. त्यामुळे त्याला चिंता वाटू लागली. त्याने ब्रह्माजींशी विचारविमर्श केला. त्यांनी त्याला वीरण प्रजापतीच्या कन्येशी वीरणीशी विवाह करून मैथुन धर्माच्या आश्रयाने प्रजावृद्धी करण्यास सांगितले. त्याप्रमाणे दक्षाने वीरणीशी विवाह केला. तिच्या आश्रयाने त्याने हर्यश्व नामक 5000 पुत्र उत्पन्न केले. दक्षाने त्यांना प्रजांची उत्पत्ती करण्यास सांगितले. त्या उद्देशाने तपश्चर्या करण्यासाठी ते पश्चिमेस सिंधू सागर संगमावर असलेल्या नारायण तीर्थावर गेले. तेथे नारदांनी त्यांची भेट घेतली व म्हणाले, तुम्ही पृथ्वी पाहिली नाही, मग प्रजांची उत्पत्ती कशी करणार? त्यांचे म्हणणे मान्य करून ते सर्व दिशांना निघून गेले. ते कधीही घरी परतले नाहीत. त्याचे वृत्त कळताच दक्षाला फार दुःख झाले. त्याने पुन्हा सुबलाक्ष नामक 500 पुत्र उत्पन्न केले. पित्याच्या आज्ञेने तेही तपासाठी नारायण तीर्थावर गेले. नारदांनी उपदेश करून त्यांचेही मन वळवले. तेही विरक्त भिक्षुक होऊन पृथ्वीवर संचार करू लागले. समुद्रात गेलेल्या नद्या परत येत नाहीत, त्याप्रमाणे तेही दक्षाकडे परतले नाहीत. तेव्हा प्रजोत्पत्तीच्या कार्यात अडथळे निर्माण झाले म्हणून संतप्त दक्षाने नारदांना, तुम्ही कधीही एका जागी स्थिर राहणार नाही व तुमच्या संपर्काने लोकांमध्ये कलह निर्माण होतील असा शाप दिला. तेव्हा ब्रह्माजींनी स्वतः येऊन त्याला शांत केले. नंतरच्या काळात दक्षाने विरणीच्या ठिकाणी 60 कन्या उत्पन्न केल्या. त्यापैकी 10 धर्माला, 13 कश्यपांना, 27 चंद्राला, 4 अरिष्टनेमीला आणि भृगु, अंगिरा, कुशाक्ष यांना प्रत्येकी 2 दिल्या. अरुंधती, वसु, यामी, लंबा, भानु, मरुत्वती, संकल्पा, मुहूर्ता, संध्या आणि विश्वा या धर्माच्या स्त्रिया होत. यापैकी अरुंधतीला पृथ्वी विविषम, वसूला अष्टवसू, यामीला नागविथी, लंबाला घोष, भानूला द्वादश भानू, मरुतत्वीला मरुत्वान, संकल्पाला सत्यवादी संकल्प, मुहूर्ताला मुहूर्तज, संध्याला साध्यगण आणि विश्वाला विश्वेदेव याप्रमाणे संतती झाली. वसूला जे 8 पुत्र झाले त्यांची नावे अशी आहेत: अय, ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास. यापैकी अयाला वैतंड, श्रम, शांत आणि मुनी हे 4 पुत्र झाले. ध्रुवाला सर्वोत्पादक भगवान काल, सोमाला भगवान वर्चा, धराला द्रविण, हुत आणि हव्य, अनिलाला शिवा नामक भार्येपासून पुरोजव तसेच अविज्ञात गतीने आणखीन 2 पुत्र झाले. अनलाला कुमार, शाख, विशाख आणि नैगमेय, प्रत्युषाला देवल ऋषी आणि प्रभासला विश्वकर्मा याप्रमाणे पुत्रसंतती झाली. विश्वकर्मा हा देवांचा कारागीर आणि श्रेष्ठ शिल्पकार होता. त्याने शिल्पविद्या उत्पन्न केली. हजारो शिल्पाकृती तयार केल्या. सर्व देवांची विमाने बनवली. हे मुने, स्वरूपापासून उत्पन्न झालेल्या रुद्रांची संख्या कोट्यावधी आहे, परंतु यामध्ये अजैकपाद, अहिर्बुध, त्वष्टा, वीर्यवान, हर, बहुरूप, त्र्यंबक, अपराजित, वृषाकपी, शंभू आणि कपर्दरैवत हे 11 रुद्रच मुख्य आहेत. हे त्रैलोक्याचे स्वामी आहेत. काही लोकांच्या मते रैवत, अज, भव, भीम, वाम, उग्र, वृषाकपी, अजैकपात, अहिर्बुद्ध, बहुरूप आणि महान हे 11 रुद्र आहेत. अशा प्रकारे इतरांनीही प्रजेच्या वृद्धीसाठी अनेक संतती उत्पन्न केली. त्यामुळे सृष्टीचा विस्तार झाला. अध्याय 31वा समाप्त.